आज आपण सुकटीची चटणी छान बनवून घेणार आहोत. बघा बारीक सुकट आहे. आता हिला भाजून घेतोय आपण या सुकटीला छानपैकी. सुकट भाजून झाली आपली. आता मी तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर कांदा टाकणार आहे त्याच्यामध्ये. कांदा चांगला लाल झालेला आहे आणि सुकटीमध्ये पाणी टाकलेले आहे, तर त्याच्यामध्ये खाली रेती बसते म्हणून. आता मीठ टाकते मी कांद्यामध्ये. टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे. मसाला टाकते त्याच्यामध्ये, हळद थोडीशी आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं परतून घेणार आहे मी. एकजीव झाल्याच्यानंतर मग मी ही सुकट चांगली पाण्यामध्ये धुवून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि एकजीव करून घेणार आहे सगळं, म्हणजे परतून घेणार सगळं. हे बघा असं छानपैकी परतून घेणार आहे. परतून झाल्याच्यानंतर बघा आता झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवलं. आता एक 5 मिनटासाठी आपण काढून घेतलं झाकण. आता परत पुन्हा थोडंसं हलवणार आहे आपण छानपैकी. हलवून झाल्याच्यानंतर बघा छान झाली, खाण्यासाठी तयार झाली. थोडीशी सजावटीसाठी आपण कोथिंबीर टाकणार त्याच्यावरती. आणि ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीसंग किंवा चपातीबरोबर छान लागते. तुम्ही हे करून बघा, मस्त झाली सुकटीची.